ट्रिपल महाराष्ट्र हिंद केसरी खेळणारा, इतिहास घडवणारा महाराष्ट्रातील एकमेव पैलवान राजकारणाच्या आखाड्यात आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयाचा इतिहास घडवणार माननीय पैलवान चंद्रहार पाटील साहेब श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश केला असून त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिकीट देण्याचे नक्की झाल्याचे समजते. त्यामुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सामान्य गोरगरीब लोकांच्यासाठी झटणारे, त्यांच्या प्रश्नांची जाण असणारे असे जनसामान्यांचे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. ते स्वतः शेतकरी कुटुंबातील असून जनसामान्यांच्या व शेतकऱ्यांच्या प्रश्नांची त्यांना बारकाईने अभ्यास आहे. त्यांनी त्यांना तिकीट मिळाल्याचे अधिकृत घोषणा झाली नसली तरीही त्यांच्या पक्षप्रवेशाने जनमानसात उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि प्रस्थापितांचे धाबे दणाणले आहेत असे जनसामान्यांचे मत आहे.
नंतर त्यांनी इतिहास घडवला आणि पहिल्यांदा ट्रिपल महाराष्ट्र केसरीला खेळणारा हा महाराष्ट्रातला पहिला ऐतिहासिक पैलवान आहे. तसंच त्यांनी गो संवर्धन, बैलगाडी शर्यती भरवून, परत तसेच आर्मीसाठी रक्तदान असं सामाजिक कार्य करून त्यांनी असं दाखवून दिलंय की मी सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतो, सांगली जिल्ह्याचं नाव पूर्ण देशभर करू शकतो, जगभर करू शकतो. तसेच हा त्यांचा चांगला गुण माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि संजयजी राऊत साहेबांनीच ओळखले आणि त्यांना योग्य ही निवड दिलेली आहे आणि योग्य हा पक्ष मिळालेला आणि संजय चंद्रहार पाटील शंभर टक्के खासदार म्हणून सांगली जिल्ह्यातून निवडून येणार.
माऊली, आपण बघतोय अं, प्रकाश आंबेडकर म्हणतायत की काँग्रेस ती जागा सोडायला तयार नाही. उद्धव ठाकरेंनी त्यांची उमेदवारी गो- जाहीर केली आहे, त्यांनी जाहीर केली आहे.
नाही नाही आता साहेबांनी जाहीरच केले.
कसं होईल मग या?
बघा, ठाकरेंच्या रक्तात नाही की शब्द बदलणं आणि मातोश्रीवरनं मिळालेला शब्द शेवटपर्यंत टिकतोय हे तुम्हा सर्वांना जनतेला माहित आहे. त्यामुळे सांगलीतनं चंद्रदादांची उमेदवारी आज फायनल झालेली आहे आणि हे गुलाल आम्ही गणरायाचा आमच्या सांगली नगरीच्या आणि श्री ज्योतिर्लिंगाचा गुलाल, ज्योतिबाचा गुलालच घेऊन फिरणार हा पैलवान आणि शेड्डू पुन्हा एकदा टोकणार आणि दोनदा डबल महाराष्ट्र केसरी यांना तिसऱ्यांदा लोकसभा केसरी पैलवान.